नमस्कार मित्रांनो, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. आता पुसेगावमध्ये एक मोठं मैदान होते हिंद केसरीचं, 27 तारखेला मैदान होणार आहे पुसेगावचं. आणि तिथे टॉपच्या पैऱ्यापैकी एक पैरा आपल्याला आज <clears throat> अंदाजित सांगतोय. थंबनेल तर तुम्ही बघितलाय की मथुरचा पैरा कोण असेल पुसेगावमध्ये. नक्कीच बघूया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून की मथुरचा पायरा कोण असेल. का अंदाजित पायरा आहे, अजून मथुरचा पायरा फिक्स झालेला नाही. कोणी सांगते हे, कोणी सांगते ते, पण अजून कुणालाच माहित नाही की मथुरचा पायरा कोण आहे. एक मी अंदाजे सांगतोय, तीनच बैल आहेत, त्या तीन बैलापैकी एक पायरा असू शकतो मथुरचा. मेहबूब तुम्हाला सांगितलेलं मागच्या व्हिडिओमध्ये की मेहबूब 8001 तो मुंबईचा, तो मथुर सोबत पळेल, पण मला नाही वाटत की तो मथुर सोबत पळेल, की कारण <clears throat> मथुरला डावी खांदी बैल पाहिजे पळणार आणखीन टॉपला तीन फेरेमध्ये, कारण आता तीन फेरेमध्ये 8001 मेहबूब पळतोय, पण रान हे जरा कटनाचं रान आहे, त्याच्यामुळे जरा मेहबूब थोडासा <clears throat> नाही पुरणार मथुरला. मग कोण असेल? आत्ताच मागची एक मुलाखत सांगितलेली पिंटू शेट वडके यांनी की मथुर आणि कॉकटेल लवकरात ही जोडी पाळणार आहे, पण नक्की ती कधी पाळणार आहे हे माहित नाही, कारण आता एक दत्त जयंतीचं मैदान आहे बघा पुण्यामध्ये, तिथे ही जोडी पळेल का माहित नाही. पण पुसेगावमध्ये काय सांगू शकते, पुसेगावमध्ये पण पळवतील, बघूया आता ते नक्की आता ठरवेल, ते मैदानात आल्यानंतर समजेल की कोण कोणाचा पायरा आहे ते. आणि एक नंबरचा पायरा, <clears throat> तो पायरा म्हणजे सगळ्यांना माहितच आहे, म्हणजे त्या बैलाचा एक आदत वयापासून धुमाकूळ घालतोय बैलगाडा क्षेत्रामध्ये. आत्ता घोटचाछोटासर्जा माहित आहे तुम्हाला काय बैल आहे तो, आता दुसरा झालाय तो बैल, पुरेना त्या बैलाला, बैलच पुरेना त्या बैलाला, एवढं स्पीड आहे, <clears throat> एवढं खतरनाक स्पीड आहे ना त्या बैलाला की तोंडावर तुम्ही बघताय तो बैल असा मागे राहतोय आणि तो पुढे राहतोय, पण शेवटी त्याचा गुरु बकासूरच आहे, एवढं मात्र खरं आहे. पण असं घोटचा सर्जा, <clears throat> छोटा सर्जा, तो मथुरचा पायरा असू शकतो का? कारण काही लोकांनी कमेंट्स पण केल्या घोटचा सर्जा आणि मथुर ही जोडी पळणार आहे, कारण ही जोडी अगोदर मुंबईमध्ये पळालेली बिनजोडमध्ये, पळेल का नाही काय सांगू शकत नाही, कारण बकासूर आणि घोटचा सर्जा ही जोडी पळणार होती <clears throat> पुसेगावला, पळते का नाही आता मी मागच्या वेळेस व्हिडिओ पण केला, पण मला बऱ्याच लोकांनी कमेंट्स केल्या की घोटचा सर्जा आणि मथुर ही जोडी पाळणार आहे. आता नक्की त्यांचं खरं का माझं खरं काय मला पण माहित नाहीये, पण मैदानातच कळेल. कारण बकासूरचा पायरा हा समजत नाही, शेवटच्या क्षणी बदलतो. मी तुम्हाला सांगितलं मागच्या व्हिडिओ, सगळ्यांनी सगळ्या युट्यूबर्सनी व्हिडिओ टाकलेले की आता मागं एक मैदान होतं, बकासूर आणि महिब्या ही जोडी पाळणार आहे, पण ती जोडी पळालीच नाही. म्हणजे मोहिल शेठ धुमाळ यांनी स्टेटस ठेवलेला की ही जोडी पाळणार आहे, पण ती बकासूरचं एकमेव बकासूर या बैलगाडी क्षेत्रामध्ये आहे, त्याचा पायरा कळतच नाही मैदानात गेल्याशिवाय. ज्यावेळेस बैल खाली पळायला जातो त्यावेळेस कळतो हा बाबा हा बैल त्याच्या बरोबर आहे. नक्कीच मथुर चा पायरा कोण असेल, मला वाटतं एक अंदाजित सांगतोय मी, कॉकटेल नाही तर घोटचा सर्जाच असू शकतो. बकासूरचा पायरा सांगितलाय पण बकासूरचा पायरा अजून कुणालाच फिक्स नाही, कुणालाच कळतच नाही बकासूरचा पायरा. एक अंदाजे दोनच पायऱ्या असू शकतात मथुरचे, <clears throat> cocktail नाहीतर घोटचा सर्जा, या दोन बैलामध्येच असू शकणार आहे. कारण आपल्याला मागच्या वर्षी ती जोडी पळालेली, ती जोडी नाही बघायला मिळणार, कारण त्यांच्यामध्ये मतभेद आहेत. आपला सर्जा निंबाळकर सरांचा आणि मथुर ही जोडी नाही पळू शकणार, कारण आता ज्यांच्याकडे सर्जा आहे त्यांचा आणि राहुलबाईंचं थोडासा मतभेद आहेत. ते होतील का नाही दुरुस्त, जर झाले दुरुस्त तर चांगलेच, ही जोडी पळावी मथुर सर्जा असं पण वाटतंय मनाला. पण बघूया आता ते वेळेस ठरवेल, 27 तारखेलाच ठरवेल की नक्की मथुरचा पायरा कोण असेल. वाटतंय मला पण कॉकटेलच असणार आहे, 100% नाही पण 90% तर वाटतंय कॉकटेलच असू शकतो. कॉकटेल तुम्हाला माहिती आहे दोन्ही खांदे पळतो, मथुर तर पळतोच, पण मथुर ज्या त्याची साईट उजवी आहे त्या उजवी साईडनं तो बाप आहे त्या बैलगाड्या क्षेत्रात, कुणालाच ऐकत नाही, कुणालाच, कितीही प्रेक्षक असू द्या मध्ये, कितीही चिरतच जातो तो, चिरतच, एवढा तुफान वेगाने पळतो, त्याला बैल पण तसा लागतो ठाम. आता तुम्हाला वाटते तो कॉकटेल आहे आणि कॉकटेल आणि मथुर ही जोडी पळेल, एक अंदाज तुमचा जर अंदाज वाटत असेल तर तुम्ही कमेंट्स मध्ये सांगा की बाबा हा पैरा असू शकतो मथुरचा. कारण मथुरला <clears throat> आपल्या पुसेगावमध्ये हिंद केसरी झालेलं बघायचे, बघूया आपण, नक्कीच हे स्वप्न पूर्ण व्हावं. बकासूर तर झालेलं आहेच, पण एकमेव मथुर राहिलाय आपला तिथे पुसेगावमध्ये. मथुर बिंजोडचा बादशाह मथुर पुसेगावमध्ये करेल का एक नंबर, बघूया आपण. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना माझे व्हिडिओ पाठवत राहा. धन्यवाद मित्रांनो.